सोलापुरात डीजे डॉल्बीवर पाण्यासारखा पैसा खर्च करणाऱ्या मंडळाकडं इतका पैसा येतोच कसा आणि कुठून, हा संशोधनाचा विषय असून यानिमित्त अनेक गंभीर गोष्टी समोर येत आहेत.
सोलापूर शहरातील डीजे डॉल्बीचं अलीकडच्या काळात वाढलेलं प्रस्थ आणि सुळसुळाट ही अत्यंत मोठी डोकेदुखी आणि चिंतेची गोष्ट बनली असून या संदर्भातील प्रशासनाच्या बेपर्वा, बेफिकीर आणि अत्यंत उदासीन अशा धोरणामुळेच आता त्रस्त आणि संतप्त नागरिकांना यासाठी रस्त्यावर यावं लागत आहे. जे काम अथवा जे धाडस प्रशासनाला करायला हवं ते धाडस करण्याची ताकदच प्रशासनाकडे नसल्यानं आता सजग सोलापूरकरांनीच ही जबाबदारी आणि याबाबतची लढाई आपल्या हाती घेतली आहे. महापुरुषांचे जयंती उत्सव अथवा सण वार उत्सव हे मोठ्या प्रमाणात साजरे व्हायलाच हवेत, यात कोणताही वादच नाही. पण हे साजरे करताना यातील मूळ उद्देशालाच हरताळ फासून बिनधास्तपणे इतरांना त्रास होईल अशा पद्धतीनं जर हे जयंती उत्सव तसंच सण वार उत्सव साजरे केले जात असतील अथवा कोणतंही भान न ठेवता मिरवणुका काढण्यात येऊन नको तो धिंगाणा घातला जात असेल तर ते 100 नव्हे तर 1000% चुकीचंच आहे. दर 15 दिवस अथवा महिन्याला एक मिरवणूक असतेच आणि या निमित्त धांगड धिंगा असतोच. धर्म अथवा समाज कोणताही असो, आपणच कसे मोठे आहोत किंवा किती मोठ्या प्रमाणात आपण उत्सव साजरे करू शकतो हे दाखवण्यासाठी धडपड चालू असते. प्रचंड आवाज सोडून जणू एकमेकांशी स्पर्धाच केली जाते अथवा आपली ताकद दाखवून दिली जाते. या आवाजाचा अथवा आपल्या या कृत्याचा काय परिणाम होतो किंवा होईल याचं त्यांना काहीही देणं घेणं नसतं. मिरवणूक मार्गावरील विविध प्रकारची हॉस्पिटलं, यातील रुग्ण यांची यामुळं काय अवस्था होते याचंही त्यांना काहीही पडलेलं नसतं. फक्त करायचं असतं ते शक्ती प्रदर्शन आणि दाखवायचा असतो तो फुकटचा मोठेपणा. मी कसा मोठा आहे हे दाखवण्यात धन्यता मानायची आणि आपल्या कार्यकर्त्यांकडून स्वतःची खुशामत करून घ्यायची, स्वतःची पाठ थोपटून घ्यायची. हा एक कलमी कार्यक्रम सध्या सोलापुरात सुरू आहे. एकाचं बघून दुसरा, दुसऱ्याचं बघून तिसरा, वारे माप पैसा खर्च करतोय आणि हे आता समीकरणच बनून गेलेलं आहे. ही फालतू स्पर्धा अनेकांच्या जीवावर बेतत असताना केवळ बग्याची भूमिका प्रशासन घेत असल्यामुळं आणि ढिम्म सुस्त प्रशासनाकडून कोणतीच ठोस भूमिका घेतली जात नसल्यानंच आता ही लढाई लढण्यासाठी सजग सोलापूरकर रस्त्यावर आलेत. डीजे डॉल्बीवर पाण्यासारखा पैसा खर्च करणाऱ्या मंडळांकडं इतका पैसा येतोच कसा आणि कोठून, हा देखील संशोधनाचा विषय. जबरदस्तीनं पावत्या फाडायच्या, समोरच्याला मान्य असो वा नसो त्याच्या गळी या पावत्या उतरवायच्या, वेळ प्रसंगी वेगळ्या भाषेचा वापर करायचा. यामुळे सोलापुरातील व्यापारी आणि उद्योजक देखील त्रस्त झालेत. वर्गणी दिली नाही तर बघून घेण्याची भाषा, यामुळे तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करायचा अशीच वेळ व्यापारी आणि उद्योजकांवर आली आहे. धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय. किती जणांना किती म्हणून वर्गणी द्यायची अशी त्यांची अवस्था. बाकी या मंडळांच्या पाठीशी राजकीय नेत्यांचा तर आशीर्वाद असतोच. वाटेल तशी वर्गणी देऊन आपली राजकीय सोय करून घेणाऱ्या अति उत्साही राजकीय नेत्यांनीही आता स्वतःवर कंट्रोल ठेवून अशा गोष्टींना पायबंद घातला तर मग नक्कीच डीजे डॉल्बीला आवर बसू शकतो. बक्कळ पैसा जमवायचा आणि तो डीजे डॉल्बीवर उधळून मोकळं व्हायचं हा आता धंदाच झाला असून 100 कार्यकर्त्यांना खुश करण्यासाठी हजारो जणांना वेठीस धरायचं का, याचा सारासार आणि सदसद विवेकबुद्धीनं राजकीय नेते आणि समाजसेवकांनीही आता विचार करण्याची वेळ आली आहे. बाकी प्रशासनाकडून तर कोणतीही अपेक्षाच करता येत नसल्यानं आणि नियम तसंच कायदे हे नावालाच असल्यानं डीजे डॉल्बीचा बेमालूमपणे वापर करून शहरवासियांना वेठीस धरणाऱ्यांचं फावत चाललंय. एक बेस एक टॉप तर फक्त नावालाच आहे. पोलीस अधिकाऱ्यांनाच उद्घाटनाला बोलावलं की मग विचारतोच कोण? प्रशासनाच्या बघ्याच्या आणि जे चाललंय ते फक्त पाहत राहायचं या भूमिकेमुळं आमचं कोण काय वाकडं करणार असं म्हणत कांठळ्या बसवणाऱ्या आवाजात डीजे डॉल्बी लावण्याचा खुलेआम प्रकार वर्षभर सोलापुरात सुरू आहे. मिरवणुका आणि या निमित्त वापरण्यात येणाऱ्या डीजे डॉल्बीचा प्रश्न हा अत्यंत उग्र स्वरूप धारण करत असून वेळीच याला पायबंद घातला गेला नाही तर यामुळं त्रस्त सर्वच सोलापूरकरांचा कायद्यावरील तसंच शासन प्रशासनावरील विश्वासच उडून जाईल.
धर्म कोणताही असो, समाज कोणताही असो, त्यांच्यात चाललेली चुकीची स्पर्धा, पडत चाललेली चुकीची प्रथा ही थांबलीच पाहिजे. अवास्तव मिरवणुका आणि डीजे डॉल्बीचा धांगडधिंगा याला लगाम घातला गेलाच पाहिजे. कोणाच्या तरी दबावाला बळी पडून प्रशासन जर आपलं कर्तव्य विसरत असेल अथवा केवळ कारवाईचा फार्स करण्यात धन्यता मानत असेल तर आज डीजे डॉल्बी विरुद्ध सोलापुरात जी ठिणगी पडली आहे त्याचं वणव्यात रूपांतर व्हायला वेळ लागणार नाही. डॉल्बी मुक्त सोलापूरसाठी प्रत्येकानंच आत्ताच आवाज उठवून शासन प्रशासनाला जाग आणली पाहिजे. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण काळ सोकावू नये याची आता प्रत्येकानंच दक्षता काळजी घेऊन झोपेचं सोंग घेतलेल्या शासन प्रशासनाला जाग करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जे अतिशय गरजेचं आहे. उद्या वेळ गेल्यावर काहीच उपयोग नाही, हे मात्र खरं आहे.